चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज आपण आपल्या पृथ्वीच्यापलीकडे त्या ताऱ्यांच्या अद्भुत दुनियेत एक जबरदस्त रोमांचक प्रवास करणार आहोत. मग तयार आहात? चला सुरुवात करूया. अच्छा, कधी विचार केलाय का की रात्री आपण आकाशात बघतो ते चमचमणारे ठिपके, त्यांच्या पलीकडे नेमकं काय असेल? ते फक्त दिवे आहेत की तिथे एक पूर्णपणे वेगळंच जग आहे? चला तर मग आज आपण बरोबर हेच रहस्य उलगडणार आहोत आणि आपल्या सूर्यमालेच्या एका अद्भुत प्रवासाला निघणार आहोत. आपली सूर्यमाला आहे ना, ती अगदी एका मोठ्या कुटुंबासारखी आहे आणि या कुटुंबात एक प्रमुख आहे जो सगळ्यांना आपल्या आकर्षणाने एकदम एकत्र बांधून ठेवतो.
आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सूर्यमाला म्हणजे काय? सूर्यमाला म्हणजे सूर्य आणि त्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे त्याच्या भोवती फिरणाऱ्या सगळ्या गोष्टी. यामध्ये ग्रह येतात, लघुग्रह येतात आणि धूमकेतूसुद्धा येतात. म्हणजे बघा, सूर्य ह्या कुटुंबाचा एकदम केंद्रबिंदू आहे आणि बाकीचे सगळे सदस्य त्याच्या भोवती अगदी शिस्तीत फिरत असतात.
तर मग आपल्या या सूर्यमालेच्या कुटुंबात कोण कोण राहतं? यात आहे कुटुंबाचा प्रमुख सूर्य, जो खरं तर एक तारा आहे. मग आहेत त्याचे 8 ग्रह, मंगळ आणि गुरु या ग्रहांच्या मध्ये फिरणारा एक लघुग्रहांचा पट्टा आणि हो, कधीतरी आपल्याला अवकाशात दर्शन देणारे धूमकेतू. चला आता भेटूया आपल्या कुटुंबाच्या प्रमुखाला, म्हणजेच सूर्याला. सूर्य हा आपल्या सूर्यमालेचा खराखुरा सुपरस्टार आहे असं म्हटलं तरी चालेल. सूर्य म्हणजे नेमकं काय? तर सूर्य हा एक तारा आहे. हो, अगदी बरोबर. रात्री जे लक्षावधी तारे दिसतात ना, त्यांच्यासारखाच. मग तो आपल्याला इतका मोठा आणि तेजस्वी का दिसतो? याचं सोपं कारण आहे, तो आपल्या पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा तारा आहे. बाकीचे तारे आपल्यापासून खूप खूप दूर आहेत. सूर्याचं महत्त्व तर अम्मचच मोठं आहे. त्याच्यामुळेच आपल्या पृथ्वीवर उष्णता आणि प्रकाश मिळतो. वनस्पती अन्न तयार करतात, हवामान बदलतं, वेगवेगळे ऋतू येतात. थोडक्यात सांगायचं तर सूर्यामुळेच पृथ्वीवर जीवन शक्य आहे. त्याच्याशिवाय तर आपण जीवनाचा विचारच करू शकत नाही.
आणि एक आश्चर्यकारक गोष्ट सांगू का? आपला सूर्य इतका प्रचंड आहे की त्याचा व्यास पृथ्वीच्या व्यासापेक्षा तब्बल 100 पट जास्त आहे. जरा विचार करा, एका सूर्यामध्ये आपल्या पृथ्वीसारखे कितीतरी ग्रह अगदी सहज बसू शकतील. मग आपल्या मनात एक प्रश्न येतो की नाही, की सूर्य एवढा मोठा आहे, मग आपल्याला आकाशात एका छोट्या गोळ्यासारखा का दिसतो? याचं कारण आहे अंतर. सूर्य आपल्या पृथ्वीपासून जवळजवळ 150 दशलक्ष किलोमीटर दूर आहे. आणि आपल्याला माहितीये, कोणतीही मोठी वस्तू लांबून पाहिल्यावर लहानच दिसते, बरोबर? चला आता या कुटुंबातल्या पुढच्या सदस्यांना भेटूया. हे सदस्य सूर्याभोवती सतत प्रवास करत असतात आणि त्यांनाच आपण म्हणतो ग्रह.
तर ग्रह म्हणजे नक्की काय? ग्रह म्हणजे अशी एक मोठी खगोलीय वस्तू जी साधारणपणे गोलाकार असते आणि सूर्याभोवती एका ठरलेल्या मार्गाने म्हणजे कक्षेत फिरत असते. आपली लाडकी पृथ्वीसुद्धा एक ग्रहच आहे.
तर आपल्या सूर्यमालेत आहेत एकूण 8 ग्रह. आणि हो, त्यांचा सूर्यापासूनचा जो क्रम आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. चला आपण त्यांची नावं एकदम आरामात क्रमाने पाहूया. बघा, पहिले 4 आहेत बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ. आणि त्यानंतर येतात गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. चला पुन्हा एकदा म्हणूया. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून. हा क्रम अगदी पक्का लक्षात ठेवायचा आहे बरं का.
या 8 ग्रहांना आपण 2 गटांमध्ये विभागू शकतो. पहिले 4 ग्रह म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ हे आतील ग्रह आहेत. ते आकाराने छोटे आणि आपल्या पृथ्वीसारखेच म्हणजे खडकाळ आहेत. तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे आहेत बाहेरील ग्रह. हे वायू आणि बर्फाचे बनलेले मोठेच्या मोठे म्हणजे महाकाय गोल आहेत.
प्रत्येक ग्रहाची ना स्वतःची एक खास ओळख आहे. जसं की शुक्र ग्रह इतका तेजस्वी दिसतो की त्याला पहाटेचा तारा किंवा सायंतारा असं म्हणतात. तर मंगळ ग्रहाची जमीन आणि तिथली धूळ लाल रंगाची असल्यामुळे तो आकाशात लालसर दिसतो. म्हणूनच त्याला एक छान नाव मिळालंय, लाल ग्रह.
चला तर मग ह्या मोठ्या प्रवासात एक छोटासा थांबा घेऊया आणि आपल्या सुंदर घराकडे म्हणजेच पृथ्वीग्रहाकडे पाहूया. सूर्यमालेतलं आपलं हे खास ठिकाण.
अंतराळातून पाहिल्यावर आपलं घर, आपली पृथ्वी एका सुंदर निळ्या गोळ्यासारखी दिसते. माहितीये असं का? कारण तिचा बहुतेक भाग पाण्याने म्हणजे मोठ्या मोठ्या महासागराने व्यापलेला आहे आणि म्हणूनच तिला निळा ग्रह असं सुंदर नाव मिळालं आहे. चला आता वेळ झालीये काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्याची, ज्या ऐकून नक्कीच आश्चर्य वाटेल. तयार आहात ना?
एक सोपा वाटणारा प्रश्न आहे. सूर्याच्या सगळ्यात जवळ आहे बुध ग्रह आणि त्याच्यानंतर येतो शुक्र. मग आता सांगा पाहू, सगळ्यात जास्त गरम ग्रह कोणता असेल, बुध की शुक्र? जरा विचार करा. काय वाटतंय? का वाटतं बुध असेल ना उत्तर, जवळ आहे म्हणून? पण नाही, गंमत आहे, पण सगळ्यात उष्ण ग्रह आहे शुक्र. आता प्रश्न पडला असेल, असं कसं? तर शुक्राच्या भोवती आहे ना वायूंचं इतकं दाट आवरण आहे, जसं काही त्याने एक जाडजूड ब्लँकेटच पांघरलंय. आणि हे ब्लँकेट काय करतं, सूर्याची उष्णता आत तर येऊ देतं, पण तिला बाहेरच जाऊ देत नाही, अडकून ठेवतं. आणि म्हणूनच शुक्र अक्षरशः एका भट्टीसारखा गरम होतो. कमाल आहे.
चला आता आपण स्वतः एक छोटे खगोलशास्त्रज्ञ बनूया आणि आकाशात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न करूया प्रत्यक्ष. शुक्र ग्रहाला ओळखणं खूपच सोपं आहे. सूर्य उगवण्याआधी पूर्वेच्या आकाशात किंवा सूर्य मावळल्यानंतर पश्चिमेच्या आकाशात जो सगळ्यात तेजस्वी तारा चमकताना दिसतो ना, तो तारा नसून शुक्र ग्रह असतो. आजच संध्याकाळी किंवा उद्या पहाटे त्याला शोधण्याचा नक्की प्रयत्न करा.
चला या प्रवासातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे एकदा पटकन पुन्हा बघूया. सूर्य हा एक तारा आहे. आपल्या सूर्यमालेत एकूण 8 ग्रह आहेत. सगळे ग्रह सूर्याभोवती एका ठरलेल्या कक्षेत फिरतात.
आणि हो, मंगळ लाल ग्रह आहे, तर आपली पृथ्वी निळा ग्रह आहे. हे मुद्दे परीक्षेसाठी चांगले लक्षात ठेवायचे. आता काही सोप्या प्रश्नांची उत्तरं देऊन आपण आपली माहिती तपासून पाहूया. पहिला प्रश्न, सूर्यमालेच्या केंद्रस्थानी काय आहे? दुसरा प्रश्न, लाल ग्रह असं कोणत्या ग्रहाला म्हणतात? आणि शेवटचा प्रश्न, सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर आपला कोणता ग्रह आहे? मला खात्री आहे उत्तरं नक्कीच आठवली असतील. आपली ही सूर्यमाला ही तर या विशाल विश्वाचा एक अगदी छोटासा भाग आहे. याच्या पलीकडे अजून कितीतरी रहस्य, नवीन जगं दडलेली आहेत. त्यामुळे नेहमी कुतूहलाने आकाशाकडे पाहत रहा आणि नवीन नवीन गोष्टी शोधत रहा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.